श्री कुलस्वामी खंडेरायाच्या मंदिर जीर्णोद्धार आणि सुवर्ण कलशारोहणाचा 17वा वर्धापन दिन सोहळा तथा चंपाषष्ठी सोहळा आज संपन्न होत असताना सकाळपासून श्री महाभिषेक, मंगल स्नान, त्यानंतर 8 वाजता गावातून श्रीच्या पालखीची भव्य अशी मिरवणूक गडावरती आली. गडावर पालखी मिरवणूक आल्यानंतर श्रीच्या स्वयंभूवरती मूर्तीची स्थापना झाल्यानंतर महाआरती झाली आणि महाआरतीनंतर नैवेद्य अर्पण करण्यात आला आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर महाप्रसादा वाटपासमध्ये सुरुवात करण्यात आली. आणि आता श्रीच्या जागरणाचा कार्यक्रम सध्या दक्षिण शिंदे आणि पार्टी यांचा चालू आहे आणि बाहेर बाहेर महाप्रसाद वाटपाचा पण कार्यक्रम चालू आहे. सर्व भाविक महाप्रसाद हा रांगेमधून घेत आहेत, श्रीचं दर्शन पण रांगेमधून घेत आहेत. असंख्य भाविक सहकार्य करतात. श्रीच्या दर्शनासाठी आलेले, कुलाचार करण्यासाठी आलेले सर्व मंडळी अगदी समाधान आहे. आणि त्यानिमित्त देवस्थानने आणि ग्रामस्थाने, देवस्थान आणि ग्रामस्थांनी पाण्याची, शुद्ध पाणी पिण्याची व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, नगर इथून आलेले सुरक्षा रक्षक आणि आळेफाटा पोलीस स्टेशनवरून आलेले सर्व पोलीस कर्मचारी वृंद, अतिशय चोख बंदोबस्त या यात्रेमध्ये ठेवलेला आहे. आणि हा अतिशय आनंदाचा सोहळा आज लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना आज सायंकाळी कीर्तन सेवेचा कार्यक्रम आहे आणि रात्री 10 वाजता सेवेचं दारूकाम होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि त्यानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचं श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मनस्वी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. जय मल्हार.
आज चंपाषष्टी निमित्त श्री क्षेत्र नळवणे या ठिकाणी कुलस्वामीच्या दर्शनासाठी विविध गावांमधून विविध मान्यवर आलेले आहेत. सर्वच मान्यवरांचे ग्रामपंचायत नळवणे, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ नळवणे, नवलेवाडी, सुरकुलवाडी यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करत आहोत. सकाळी श्रीचा अभिषेक, त्याचप्रमाणे पालखी मिरवणूक, महाआरती आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. गडावर 4 ते 5 वाजेपर्यंत म्हणजे पाहुण्यांच्या आगमनापर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असतो. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमासाठी खास बोरीचे सरपंच सौ कल्पनाताई काळे असतील, त्याचप्रमाणे लोकनेते नागरिक सहकारी पतसंस्थेचे सर्वे सर्व वैभव शेठ काळे, संतवाडीचे सरपंच नवनाथदादा नेमसे, त्याचप्रमाणे धनगरवाडीचे सरपंच महेशदादा असतील, तालुक्यातील विविध ठिकाणून विविध ग्रामपंचायतचे सरपंच खास कुलस्वामी चरणी भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. या सर्व मान्यवरांचे मी ग्रामपंचायतच्या वतीने, समस्त ग्रामस्थ नळवणे, नवलेवाडी, सुरकुलवाडी, देवस्थान ट्रस्ट नळवणे, विविध कार्यकारी सोसायटी नळवणे सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते, मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.